आमच्या गावामध्ये जो आमचं देवस्थान रामेश्वर तीर्थ आहे ना, त्याच्यासाठी जवळजवळ आहे ना सतरा अठरा कोटी रुपये त्यांनी स्वतः आम्हाला निधी दिला आहे. आणि गावामध्ये आमचे मशानभूमीचं काम चालू आहे. अं, जो साडेसतरा कोटीचं पाणी पुरवठ्याचं भरपूर मोठं म्हणजे जल जलसंवर्धन म्हणून ते आहे, ती योजना चालू आहे. म्हणजे जवळजवळ चालू झाली ती योजना साडेसतरा कोटीची, फार शंभर टक्के थोरात साहेबांनीच केले. अजून त्यांचाच निधी येऊ राहिला आम्हाला रस्त्यासाठी पण. अं, ते पुन्हा जर निवडून आले असेल तर आमचं अं, संगमनेर तालुक्यामध्ये बुवा अं, कारखाना झाला आहे, मार्केट यार्ड झालं आहे, आता सध्या तर व्यवस्थित चालू आहे. तरी पण ते स्वतः असते तर आणखीन आमच्या कारखान्याची भरभराट झाली असती, आमच्या शेतीची भरभराट झाली असती, गावाची पण भरभराट झाली असती. पण पण आता या राजकारणामुळं आमच्या गावात पूर्ण म्हणजे आम्हाला जो निधी पाहिजे तसं येत नाही आणि अडीअडचणी जास्त येतात लोकांना.
तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब थोरातांचा पराभूत का बरं झाला?
पराभूत अं, झालं म्हणजे बुवा एक आम- आम्हाला तर मला जवळजवळ आहे ना ई व्ही एमचा जो आहे ना तो स- त्याच्या त्याच्यामुळंच बाळासाहेबांचा पराभव झाला.